बरोबर आहे. पंतप्रधान स्वनिधी योजना. आता पंतप्रधान स्वनिधी योजना म्हणजे माझा असा समज आहे की हा प्रधानमंत्री केअर फंड असावा, PM care fund, कारण त्याचा अकाउंटच कोणी मागायचा नाही. म्हणून हा पंतप्रधान स्वनिधी म्हणजे बहुतेक PM care fund असेल. PMच्या नावाने, PMचा अर्थ काय? हा कोकण पट्ट्या म्हणून तुम्हाला कळेल की PM म्हणजे काय, तर तुमचा चिपळूणचा हास्य जत्रेतला प्रभाकर मोरे. अरे वसाड्या, PMचा अर्थ तरी सांग. हा, मग अर्थ विचारला का मग त्यांचं गाणं सुरू होतं, अगं शालू, हा बरोबर, दे ना पैसा, असं होतं त्यांचं ते. हे असा त्याचा अर्थ आहे का? PM care fund म्हणजे आमचा चिपळूणचा प्रभाकर मोरे, त्याचा फंड आहे हा. मग लोकांनी टाटानी 1,500 कोटी काय प्रभाकर मोरेंना दिले होते का पंतप्रधान नाव लावले म्हणून त्या फंडाला दिले होते? किती हजारो कोटी रुपये त्याच्यामध्ये गोळा झाले, कोणाचा कोणाला काही पत्ता नाही. पण माझ्या राजन साळवीच्या घरी जाऊन तुम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची किंमत करता, बाळासाहेबांच्या खुर्चीची किंमत करता, मग प्रधानमंत्री तो जो काय PM care fund आहे त्याचा हिशोब पहिला राजनला द्या आणि मग त्याच्या घरामध्ये जा.